राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका हद्दीतील खाद्यपेय विक्रेता मालक व चालक यांची विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीस खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशन सांगली जिल्हा यांचे अध्यक्ष श्री लहू भडेकर, सचिव श्री रमेश शेट्टी, उपाध्यक्ष श्री मिलिंद खिलारे यांच्यासह विविध आस्थापना चालक उपस्थित होते. बैठकीत मद्यविक्री व्यवसायातील अडचणी, अनुज्ञप्ती नूतनीकरण तसेच सार्वजनिक सुव्यवस्था यासंबंधी सविस्तर चर्चा झाली. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी मद्यविक्री आस्थापनांसाठी खालील महत्त्वाचे आदेश दिले. 21 वर्षांखालील व्यक्तींना मद्यविक्री करू नये. अनुज्ञप्ती क्रमांक स्पष्ट दिसेल असा लावावा व परवाना वेळोवेळी नूतनीकरण करावा. नशेमध्ये गुन्हे होण्यास टाळण्यासाठी बेकायदेशीर दारू विक्रीवर बंदी घालावी. आस्थापन परिसरात उघड्यावर मद्यपान केल्यास संबंधित विक्रेत्यांवर जबाबदारी निश्चित केली जाईल. संशयास्पद व्यक्ती, शस्त्रे किंवा बेकायदेशीर हालचाली त्वरित पोलिसांना कळवाव्यात. CCTV प्रणाली अखंड कार्यरत ठेवावी व आस्थापनात सुरक्षा रक्षक नेमावेत. आत बाहेर जाण्याचा एकच प्रवेश मार्ग ठेवावा. वाईन शॉपमध्ये एका व्यक्तीस मोठ्या प्रमाणात मद्यविक्री न करता नियमांनुसार ठराविक प्रमाणातच विक्री करावी. बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मुख्यालय संजय मोरे तसेच मिरज शहर, कुपवाड MIDC, Mahatma Gandhi चौक, सांगली शहर, संजयनगर आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक कार्यालयातून देण्यात आलेल्या या आदेशामुळे जिल्ह्यातील सर्व मद्यविक्री आस्थापनांना नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.